आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हे व्हिडिओ जाणून घेऊया शालिग्रामची निर्मिती व गंडकी नदीची निर्मिती कशी झाली, शालिग्रामला तुळशी का व्हावी, तुळशीचे श्रेष्ठत्व काय आहे, याबाबत पद्मपुराणात एक कथा आहे. फार पूर्वी भगवान विष्णूंनी नवग्रहांची निर्मिती केली. मानवी जीवनावर आपले प्रभुत्व स्थापित करून त्यांच्या जीवनाचे संचालन करावे असे त्यांनी सांगितले. तर शनिदेव नेहमीच क्रोधित, रागीट व तामसी स्वभावाचे होतेच. त्यांना ग्रहाचे स्थान मिळाले आणि त्या पदाचा उपयोग त्यांनी प्रथम ब्रह्मदेवावरच करण्याचे ठरवले. ते ब्रह्मदेवाच्या राशीला गेले, पण ब्रह्मदेवाने सांगितले, तुला नवग्रहाचं स्थान भगवान विष्णूंनी दिले आहे ना, त्यांनाच सर्वात प्रथम तुझा प्रभाव दाखवावा, त्यानंतर मानवांच्या राशीला जावे. हे भगवान विष्णूंना कळताच ते शनीचा त्रास चुकवण्यासाठी पळू लागले आणि गंडकी नदीच्या किनाऱ्यावरती पर्वत रूपाने स्थित झाले, ज्यामुळे आपल्याला शनी ओळखू शकणार नाही. परंतु शनीने ओळखले, हा पर्वत म्हणजेच भगवान विष्णू आहेत. शनीने वज्रकीट नावाच्या किड्याचे किंवा आपण ज्यास भुंगा म्हणतो त्याचे रूप घेतले, अखंडपणे पर्वत पोखरू लागला. भगवान विष्णूंना काय करावे काही सुचत नव्हते, त्यामुळे त्यांच्या शरीरातून घामाच्या धारा वाहू लागल्यात. त्याच पुढे कृष्णगंडकी व श्वेतगंडकी या नावाने नदी रूपाने प्रवाहित झाल्यात. शनीच्या रूपाने भुंग्याच्या सततच्या पोखरण्याने सच्छिद्र अनेक लहान लहान पाषाणात त्यांचे रूपांतर झाले व ते गोटे नदीत पडत राहिले. पुढे 12 वर्षांनी भगवान विष्णूंनी आपले पूर्वरूप प्रकट केले व सांगितले, गंडकी पर्वत हे माझेच स्वरूप आहे. त्यापासूनच निर्मित ह्या लहान लहान पाषाणांचे शालिग्राम म्हणून माझी पूजा करावी. तेव्हापासून शालिग्रामचे पूजन करतात. शालिग्रामला तुळशी का वाहतात याबाबत देखील एक कथा आहे. पूर्वी शंखचूड नावाचा राक्षस होता. त्याच्या पत्नीचे नाव तुळशी होते. शंखचूड राक्षस देवांना देखील त्रास देत असे, पण त्याची पत्नी अखंड भगवंताच्या भक्तीत लीन असल्याने त्या प्रभावाने त्याचा वध करता येत नव्हता. भगवान शंकरांनी भगवान विष्णूंना सांगितले, मी शंखचूडचा वध करतो, पण त्या कालावधीत तुम्ही तुळशीकडे शंखचूडचे रूप घेऊन जावे, ज्यामुळे तिच्या पूजनात व्यत्यय येईल व त्या कालावधीत मी त्याचा वध करेल. आणि त्याप्रमाणे भगवान शंकरांनी शंखचूडचा वध केला. पण भगवान विष्णूंचे हे कपट तिच्या लक्षात आले. तिने भगवान विष्णूंना शाप दिला, तुम्ही मोठ्या पर्वतात रूपांतरित व्हाल. भगवान विष्णूंनी मान्य केले. तो पर्वत म्हणजेच गंडकी नदीवरील हरिहर पर्वत होय. तुळशीने माझ्या पतीस पर्वत रूपात स्थित होण्याचा शाप दिला हे लक्ष्मीस कळले. तिला ते सहन झाले नाही. तिने तुळशीस शाप दिला, तुझे रूपांतर एका वृक्षात होईल. आणि तिचे रूपांतर वृक्षात झाले. त्यासच तुळशी असे म्हणतात. भगवान विष्णूंनी तुळशीला वर दिला, माझ्या शालिग्राम रूपात तुझ्याजवळ नित्य वास राहील. तेव्हापासून भगवान विष्णूंना तर तुळशी अर्पण करतातच, पण शालिग्रामला देखील तुळशी अर्पण करतात. पूजा करताना स्त्रियांनी तुळस तोडू नये. द्वादशी, वैधृती, व्यतिपात तसेच मंगळवार, शुक्रवार, रविवार, पौर्णिमा, अमावस्या, संक्रांती, द्वादशी, जनन शौच म्हणजेच वृद्धी, मृत शौच म्हणजेच सूतक यावेळी तुळशीपत्रे तोडू नयेत. शालिग्रामला भगवान विष्णूंना मंजिरीसहित तुळशीपत्र वाहावे. पूजन करताना कलशातील जलात तुळशीपत्र अवश्य टाकावे. तुळशी अर्पण केल्याशिवाय भगवान विष्णूंचे शालिग्रामचे पूजन पूर्ण होतच नाही. इतके श्रेष्ठत्व मंजिरीसहित तुळशीचे आहे. भगवंतास तुळशी अर्पण करतानाचा एक मंत्र आहे, तो येत असेल तर जरूर म्हणावा. तुलसीम हेमरूपांच रत्नरूपांच मंजिरीम भवमोक्षप्रदाम तुभ्यम अर्पयामी हरिप्रियाम. अर्थात तुळशीची पाने सुवर्णमय रूप आहेत, तर मंजिरी रत्नरूप आहे, जी भवसागरातून तारणारी व मोक्ष प्रदान करणारी आहे. अशी हरीला प्रिय असणारी तुळशी मी भगवंतास किंवा भगवान विष्णूंना अर्पण करीत आहे. ह्या एका मंत्रातूनच तुळशीचे श्रेष्ठत्व लक्षात येते व शालिग्रामला तुळशी वाहावी किंवा अर्पण करावी असे ब्रह्मवैवर्त पुराण प्रकृतीखंड अध्याय 21मध्ये श्लोक 94 ते 96मध्ये वर्णित आहे. शिवपुराण रुद्रसंहिता अध्याय 41 व देवी भागवत अध्याय 9मध्ये शालिग्राम व तुळशी या संदर्भात कथा देखील आहे. ती संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.